चला, आजची सुरुवात पण योगापासून जशी रोजचीच होते, पण आज आहे योगा दिवस. सर्वांना योगा दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खरंच ना, जे रोज योगासन करतात ना, खरंच त्यांचं म्हणजे काय म्हणतात त्याला, एकदम सेल्यूट आहे. कारण खूप हार्ड असते असं वाटते कोणाकोणाला, खूप जणांना असं वाटते की योगा म्हणजे काय, असाच व्यायाम आहे, तसं आपण असंच करतो घरी घरी कामं करता करता. नाही, योगा म्हणजे कसं आहे, स्पेशल त्याला वेळ देऊनच करावं लागते योगा. आणि स्पेशल वेळ दिला ना आपण योगाला, तर आपल्याला खूप फरक जाणवते. कारण माझं मायग्रेन वगैरे बाकीचे जे माझे फिटनेसचे थोडे थोडे काही ना काही प्रॉब्लेम होते, ते सगळे असे सॉल्व्ह होताना दिसून राहिले. रोज योगा करत आहे तुम्ही आणि सर्वांनी योगा करा. योगा दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. तुम्ही पाहिला आता आजचा योगा डे, योगा वगैरे केला. मी मायची त्या पप्पा आले आहे माझे. कोणी उद्या जाईन ना पुण्याला, पप्पा आले आहे. हाय करा पप्पा, हाय.
हाय. कुठं?
मीच आहे. कोण आहे म्हणजे? तर आता पप्पा आले होते, मी करून आली पोळ्या. आज थोडासा वेळ झाला, कारण आज आम्ही केल्या मस्त नाश्ता वाश्ता. म्हटलं मग आता भूकून आली नव्हती, मग हळूहळू. आणि बाप्पा आले. आज वटपौर्णिमा आहे, तर मम्मी वटपौर्णिमा करते. पण मन सांगायचा उद्देश आहे, तर तिनं उसळ केली होती, तिला माहीत आहे मला उसळ आवडते, तर तिनं टिफिनमध्ये उसळ पाठवली. मस्त गरम गरम उसळ पाठवली आहे ना पूजा? गरम गरम पाठवली. घे ना, खा ना. मस्त उसळ पाठवली. गरमी होऊन राहिली, मी हे बंद केलं ना. असं असते आईची माया. मी प्रेग्नेंटही होती ना, तर मम्मी पाठवत जा ऑफिसमध्ये भगर करून, उसळ करून, आवडते तर मस्त. ऑफिसमध्ये आता ऑफिसची आठवण येते कधी कधी. जावं तर भेटायला जावं लागेल मला ऑफिसमध्ये. तर असं आहे. आता पटकन बाई बाबा आले, बाबाला जेवायला देतो, पप्पाला जेव्हा मला बाबा म्हणे मी जेवण करून आलो. तर आता बाबाला जेवायला देतो, लेकराला जेवायला देतो, आम्ही जेवतो. कणिक पण आज झाली, तर खालून कणिक आणली, तर आता पहिले भाकरी टाकतो. पोळ्या केल्या, आता भाकरी टाकतो आणि साफसूफ करतो. चला.
मग काढले व्हिडिओ, एक डान्सचा व्हिडिओ काढला आणि एक कॉमेडी व्हिडिओ काढला. तर असंच असते माझं, म्हणजे स्वयंपाक करता करता जास्तीत जास्त व्हिडिओ बनतात. कारण एकदा मी पूर्ण कामं केली, सगळं आवरून, तर मी म्हणजे माझी एनर्जीच नाही काम करत. असं वाटते थोडं शांत बसावं, मग कसं दिवस निघून जाते. त्याच्यामुळे मी कामं करता करताच व्हिडिओ बनवते. म्हणून मी तुम्हाला जशा अवतारात आहे तशाच अवतारात दिसत असते आणि तुम्हाला आवडतात ते खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तसाच सपोर्ट असू द्या आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा.
तर आज थोडीशी उघाड आहे दुपारी, आता काही सांगता येत नाही, थोड्या वेळानं पाणी येईन नाही येईन. तर काल पण तुम्हाला मी सांगितलं ते वरून तेच आमचं ते म्हणजे घराची बांधायची सुरुवात केली तेव्हापासून ते वरचं मॅटर आहे. आता यंदा यांचं असं दिमागात होतं की वरचा बा आपण मजला काढू, मग पाणी नाही पडणार. तर तुम्हाला माहीत आहे ना जायच्या पायऱ्या अशा. तर काल तर खूपच पाणी आलं, पुन्हा तेच गत झाली.
टावर.
ते टावरने बांधलाय तर टीनं आले, ते टीनं ते असे प्लॅस्टिकचे लावले ते कशाचे लावले आपण?
फायबरचे.
फायबरचे. तर ते टिचले, त्याच्यातून पडलं पाणी. मग मी पुन्हा यायच्या मागं केली बाळबाळ. तसं म्हणा यांना टीनं पाहिले होते, पण आता आम्हाला पुण्याला जायचं तर पुण्याचा इव्हेंट झाला आहे कॅन्सल. तर आता मग चला म्हटलं पहिले हे तर काम करून घ्या.
पोस्टपेन झालेला आहे.
पुण्याचा इव्हेंट पोस्टपोन झाला, कॅन्सल म्हणजे पोस्टपोन झाला. तर आता आम्ही चाललो टीनं पाहायसाठी. यायले म्हटलं तुम्ही एकटे जा, पण नाही यायले. हे म्हणते तू येशील तर आपण टीनं पाहायचं, नाही तर मी काही एकटा जात नाही. मलाच कुठेही घेऊन घेऊन जातात टीनं पाहिले इकडे तिकडे. चला आता टीनं पाहतो आम्ही कशी आहे काय आहे आणि दाखवतो आता तुम्हाला. चला तर आम्ही आलो होतो टीन घ्यायसाठी इथे. आता साधे टीन हे आहे ना, हे आहे ना,
हे लोखंडाचे नाही का? हां,
साधे पाहिजे.
साधे साधे.
आम्ही पाहिले टीन. आता ते म्हणते गोडाऊन मध्ये जातो, त्यांना एक दुकान, त्यांचंच दुकान आहे सांगितलं. हे नाच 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 स्टील म्हणून. आता आम्ही इकडे आलो, इथंच फिटिंगवाले ते सांगून देईन. तर आम्ही टीनं घेतले नाजमधून, तीन टीनं घेतले, तीनच टीनाचं काम होतं. आता हे काका चालले घेऊन घरी. आता आम्ही निघतो. टीनं आता आम्ही घेतो पिवळं कागद, तो पुढे टाकायचा आहे ना, पुढे ते उघडं आहे बस. नंतर काय करायचं काय नाही पाहू. तर चला आम्ही आता घेतले टीन, टीन घरी पोहोचून राहिले. आणि ते थोडंसं ते समोरचे दरवाजात काय म्हणते ते आमची बाल्कनी जी आहे ना ओपन आहे की नाही, तिच्यासाठी एक माणसाला बोलवलं. आता तिथले माप वगैरे घेईन, तिथं असं ते थोडं शेड टाईप बनवणार आहे. तर पाहू आता काय बनवणार तर. आणि आता आम्ही चाललो गुरुला घ्यायला. गुरु आहे आता घरी आईच्या इथं, माझ्या मम्मीच्या इथं. आम्ही चाललो मार्केटमधून, त्याला घेऊन मग जातो आम्ही घरी. चला.
तू पाहिलं का आता?
हो.
डेअरी मिल्क.
काय येऊ?
डेअरी मिल्कचे दोन चॉकलेट घेऊन दे.
डेअरी मिल्कचे दोन चॉकलेट पाहिजे. डेअरी मिल्कचे दोन चॉकलेट पाहिजे. पावडर बिवडर तर मस्त लावत असतं. गुरु म्हण बरं, गुरु म्हण ना, काल म्हटलं दो चॉकलेट दो डेअरी मिल्क. हाँ दे दो. वो क्या अभी रोज का उकड़ा लग गया, अब उसको वही चटक लग गई अभी. तर चला आमची टीना आले आहे. हो हो हो, टीना आले.
इथून आवाज येते.
ते बा टीना आले आपल्या घरी, टीना गुरु टीना आले. टीना असे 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 फोल्ड करून आणलीस का टीना?
म्हणजे ते हल्ली नाही झाली.
हे? तर आणले टीनं. हा टीना आणले.
आता आणले घरी टीना, आता ते वरती टॉवरवर टीनं टाकतील. आणि अजून खूप काम आहे घराचं. आज यांचा असा विचार झाला होता की आज रश्मी म्हणे आपण वरचा मजला काढू, म्हणजे कपड्याचं सगळं सेटअप वर लावून देऊ म्हणे, मग इकडे आपला हॉल होते बसायचा. पण थोडंसं मग तुम्हाला माहिती आहे शूटिंगचं काम वगैरे आलं तर मग त्याच्यामुळे थोडं आता बघू पुढच्या वर्षी. तर असा होता माझा व्लॉग, कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. असे छोटे छोटे व्लॉग राहतील माझे, जे डेली रुटीनमधून जे मला शूट करता येईल ते. तर कसे वाटतात मला, म्हणजे कसे वाटतात तुम्हाला माझे व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.